रुद्राची खरी बायको कोण आहे, ती कशी दिसते? सन मराठीवरील सावली होईल सुखाची ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. तसेच या मालिकेतील गौरी आणि रुद्राची जोडी देखील प्रेक्षकांना खूपच आवडते. यातील रुद्राची भूमिका अभिनेता रौनक शिंदे हा साकारतो. तो आपल्या अभिनयाने रुद्राची भूमिका यशस्वीरित्या स्वीकारला आहे. खऱ्या आयुष्यात रौनक विवाहित असून त्याच्या पत्नीचे नाव प्राची आहे. या दोघांनी फेब्रुवारी 2022 मध्ये लग्नगाठ बांधली. प्राची ही एक बिझनेस वुमेन आहे. तर मित्रांनो, या बेस्ट कपलचे आज आपण या व्हिडिओमधून फोटो पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा.